Yes.
समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या निमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या काल आपण दहाव्या अध्यायातील तेरावा श्लोक पाहिला होता. तर बारा आणि तेरा मिळून देवाने असं सांगितलं की खरोखर आपण खूप महा आहेत. अर्जुन म्हणतात देवाला, हां, आपण खूप महान आहात, पवित्र आहात आणि सगळ्यांचं उत्पत्तीचं स्थान आपणच आहात. सगळे आपल्यापासून निर्माण झाले आणि आपण नित्य निरंतर अविनाशी असं असलेलं तत्व आहे. आपल्याला जन्म नाही, कारण जन्म झाला की अपरिहार्यपणे मृत्यू पण आहे. जन्म झाला की कोणी मृत्यूपासून चुकू शकत नाही, म्हणून आपल्याला जन्म नाही, आपण कायम असताच, फक्त आपलं अस्तित्व सतत आहे. आणि असंच सगळं असित, देवल, नारद, देवर्षी नारद, व्यास, सगळे ऋषी पण असंच म्हणतात. मी ऐकलंय त्यांच्याकडून असं, आणि आज तुम्ही पण मला स्वतःने तेच सांगितलं. भगवान म्हणतात की सगळं कबूल आहे, पण तुझा विश्वास आहे का त्याच्यावर? तू मानतोस का ते? तुला पटतं का ते? आता त्याचं उत्तर देतात पहा अर्जुन चौदाव्या श्लोकामध्ये. सर्वमेतदृतं मन्ये
सर्वमेतदृतं मन्ये
यन्मां वदसि केशव
यन्मां वदसि केशव
न हि ते भगवन् व्यक्तिं
न हि ते भगवन् व्यक्तिं
विदुर्देवा न दानवाः.
विदुर्देवा न दानवाः.
अर्जुन म्हणतात सर्वम एतद् ऋतम मन्ये, मी हे सगळं खरं मानतो, मला पटतं हे, मला समजलं आता हे खरं आहे म्हणून माझा विश्वास आहे. यन्माम वदसी केशव, जे तू बोलतोस, जे तू सांगतोस मला, ते सगळं मी खरं मानतो. आता भगवंतांनी पण सांगितलंच होतं ना, सगळे माझ्यापासून आले ऋषीमुनी वगैरे सगळे, आणि सगळ्या भावना पण, सगळं विश्व.
पुढे अर्जुन म्हणतात, न हि ते भगवन व्यक्तिम विदुहु देवा न दानवाहा. आणि मी हे पण मानतो तुझं म्हणणं की तुझं जे खरं स्वरूप आहे तर ते न देव जाणतात न दानव जाणतात. विदुहु म्हणजे जाणणे, विदुहु देवा न दानवाहा. देव पण खरं तू किती आहेस, किती मोठा आहेस, तुझी काय क्षमता आहे, काय सामर्थ्य आहे ते जाणत नाहीत. कारण हे जेव्हा आम्ही विश्व बघतो, अफाट पसरलेलं विश्व, तर त्याच्यामध्ये इतकी विविधता आणि इतकी त्याच्यात एकदम परफेक्शन जे आहे, परफेक्शन आहे, सॉफिस्टिकेशन आहे, असं एकदम अचूक सगळं केलेलं आहे. कुठली गोष्ट तुम्ही घेतली आणि त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला जसे, आणि त्याच्यातूनच हे सगळे शास्त्र शास्त्र आलेत पहा, मेडिकल शास्त्र. आपल्या एक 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 शरीराचा पार्ट असा आहे की त्याच्यामध्ये जीवनभर तुम्ही अभ्यास करत बसाल, सूक्ष्म एक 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 वस्तू, वनस्पती, प्राणी, पक्षी, तुम्ही कशाचं म्हणून अभ्यास करायला तुमच्या तुम्हाला अख्खं जीवन कमी पडेल, इतक्या त्याच्यात गोष्टी आहेत, कला, सगळे बाकीचे शास्त्र. तर हे मी मानतो सगळं. आता पुढे आणखीन ते त्यांना सांगतात पहा पंधराव्या श्लोकामध्ये, स्वयमेवात्मनात्मानं
स्वयमेवात्मनामानौ
वेत्थत्वं पुरुषोत्तम
वेत्थं त्वं पुरुषोत्तमम्।
भूतभावन भूतेश
भूतभावन भूतेश।
देव देव जगत्पते.
देव देव जगत्पते।
फारच सुंदर श्लोक आहे. इथे म्हणतात की म्हणतात की न देव जाणतात न दानव जाणतात, मग कोणी आहे की नाही जाणणारं? की आहे. कोण आहे? तर म्हणे तू स्वतःच जाणतोस तू किती मोठा आहेस तो, तुझं महात्म्य, तुझा महिमा तू स्वतःच जाणतोस. स्वयं एव आत्मना आत्मानं वेत्थ, तू स्वतःच तुला स्वतःला जाण, स्वतःच्या द्वारेच तो तुला जाणतोस, न कोणी सांगितल्यामुळे, पण तू स्वतःच तुला जाणतोस. त्वम पुरुषोत्तम, तू पुरुषांचा उत्तम असा आहेस, सगळ्या जीवांचा श्रेष्ठ असा आहेस. भूत भावना, आणि ह्या सगळ्यांना तयार करणारा तू आहेस. त्याची तू फक्त भावना केली, एक संकल्प केला, केवळ एक विचार केला आणि सगळं निर्माण झालं. जसं आपण पेन्सिलनी चित्र काढतो, असं आता हे नारळाचं झाड आहे, तुम्ही अशी एक रेष काढली, अशा झावळ्या काढल्या, असं जसं आपण एक चित्र काढतो तसं त्यांनी विविध सृष्टी जी आहे त्याची पानं फुलं सगळं रंग रूप आकार, असं जस्ट मनाने विचार केला आणि जणू काही त्याच्यात चैतन्य फुंकलं, प्राण फुंकलं आणि ते तयार झालं इतकं. तर असा तो स्वतः भूतभावना आहेस. आणि भूतेश म्हणजे त्या भूतांवर, म्हणजे सगळ्या निर्माण झालेल्या वस्तू प्राणी सगळ्यावर ईशन, जे ईशन म्हणजे गव्हर्नन्स, म्हणजे सरकार, सत्ता जी आहे, स्वामित्व जे आहे ते तुझंच आहे. अंतिम सत्ता तुझीच आहे. बाकी इथली सत्ता तर पाच वर्षांनी येईल आणि जाईल, पण आणि ते पण अविश्वासाचा ठराव नाही झाला तर पाच वर्ष टिकतील. तर ही जी खरी सत्ता, सरकार जे आहे ते तुझंच आहे. खरा न्याय तुझाच चालतो. भूतभावन भूतेश देव देव जगतपते. आणि बाकीचे सगळे जे आता पर्जन्य आहे तर पर्जन्याचं काम एकाकडे दिलंय, दहन किंवा आता बाष्पीभवन त्याचं काम एकेका देवाकडे दिलेलं आहे. सूर्यदेवता, चंद्रदेवता, वरुण, अग्नी, यम, इंद्र, वायू सगळे. पण त्यांचा सगळ्या देवांचा देव महादेव, अधिपती, देवाधिदेव असा तू आहेस. देवदेव जगतपते. आणि पती, जगतपती म्हटलं ना त्याला, तर पती याचा अर्थ पालन करणारा, संरक्षण करणारा. जसं की राष्ट्रपती, सभापती, लोकपती, गणपती, तर पती म्हणजे पालन करणारा. तर तसा तू अख्ख्या जगाचं पालन करणारा, संरक्षण करणारा असा आहेस. आपल्याला अनेक वेळा दिसतं की तो अवतार घेऊन येतो. जेव्हा राक्षस माजतात, वाईट प्रवृत्ती इथं खूप होते, नुसती भोगलोलूप आणि दुसऱ्यांना पीडा देणारे, तेव्हा परमेश्वर स्वतः येऊन संरक्षण करतात. ते पती आहेत, जगतपती. अशा प्रकारे अर्जुन त्यांची इथे स्तुती करत आहे. आता त्याच्यानंतर तो म्हणतो की हे सगळं खरं असलं तरी मला एवढं असं दिसत नाही की ह्या सगळ्यांच्यामध्ये तू आहेस. जेव्हा मी डोळे असं उघडतो तर तेव्हा मला ती ती वस्तूच दिसते, ती ती व्यक्ती, ती ते सगळं दिसतं, मला तू त्याच्यात दिसत नाहीस असा. तर हे मी कसं बघू की सगळ्यांच्यामध्ये तू आहेस? तर ह्याला पहिली काही स्टेप असेल तर सांग मला. तर ते जे आहे ते अर्जुन पुढे आता विचारेल, ते आपण उद्या बघूया. आज खरं म्हणजे चार मिनटं आहेत वेळ आपल्याला, अजून पावणे सात नाही झाले. एक श्लोक घ्यायचा असेल तर घेऊ शकतो. सोळावा श्लोक म्हणा माझ्या मागून. वक्तुमर्हस्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः
दिव्यायात्मविभूतय
याभिर्विभूतिभिर्लोकान्
याभिर्विभूतिभिर्लोका
इमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि.
इमान् स्वयमव्यक्तसि।
हां, कारण की वक्तुम अर्हसी अशेषेण, देवा तू काहीही बाकी न ठेवता मला असं सांगू सांगायला पाहिजेस की कशामध्ये मी तुला बघू. दिव्या ही आत्मविभूतयः, कशाच्याद्वारे तुझं खरं प्रकटन झालंय, म्हणजे जास्त करून याभिः विभूतिभिः लोकान इमान व्याप्य तिष्ठसी, ज्या तुझ्या तुझ्या विशेष विशेष रूपांच्याद्वारे तू या अख्ख्या जगाला आच्छादित करून राहिलेला आहेस. जसं की आता बघा, लोखंड खूप आहे सगळं तिथे, जमिनीमध्ये पण आहे खनिज म्हणून हे पण आहे, पण आता ही जी वस्तू आहे ही लोखंडाची आपल्याला विशेष करून दिसते. तर त्याप्रमाणे असं तुझं विशेष कुठं प्रकरण मला स्पष्ट जाणवेल असं तुम्हाला जरा गोष्टी सांग, बाकी काही ठेवू नकोस, जे तुम्ही विचारलं नाही ते पण सांग. हां, तर असं अर्जुन भगवंताला विनंती करतात. आता अजून आणखीन दोन श्लोक ते म्हणतील, नंतर पुढे भगवान बोलतील. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.